हाय मित्रांनो, आज आपण पुन्हा फार दिवसातून व्हिडिओ बनवून आज पुन्हा बनवत आहात. आज येशूची जीवनामध्ये सैतान परीक्षा घेत आहे, त्याचा आपण आज व्हिडिओ बनवत आहे. आणि चला सुरुवात करू मतईमध्ये तीन चारमध्ये, मतई अध्याय तीन चार. सैतान येशूला वेगवेगळ्या दाखवत आहे, म्हणजे वाटा दाखवत आहे की तू ह्याच्या का भाकरीच्या एकदा सांगत आहे सैतान येशूला की घोड्याच्या भाकरी करून माग तू, कारण की तुला देव देणार आहे असं. नंतर तो वेगवेगळे त्याला रस्ते दाखवत होता, तरी पण येशू त्याला टाळत होता की नाही असं, कारण की येशू हा देव पण होता आणि मनुष्य पण होता. कारण की येशूचा विश्वास हा परमेश्वरावर अटल होता, कायम होता, त्याच्यामुळे तो सैतानच्या मागे लागला नाही. तर आपण आता व्हिडिओला चालू करू, वाचू काय आहे ते. तेव्हा सैतानाकडून येशूची परीक्षा व्हावी म्हणून आत्म्याने त्याला रानात नेले. मग तो चाळीस दिवस व चाळीस रात्री उपाशी राहिल्यावर त्याला भूक लागली. येशूने उपवास केला होता चाळीस दिवस आणि चाळीस रात्र, कारण की येशूची परीक्षा घेत होता सैतान. तेव्हा परी परीक्षक त्याच्याजवळ येऊन म्हणाला, तू देवाचा पुत्र असलास तर त्याला घोड्याच्या भाकरी व्हाव्या अशी आज्ञा कर. सैतान सांगत आहे येशूला की तुला भूक लागली आहे आता, तर सैतान सांगत होता की तू घोड्याच्या परमेश्वराला भाकरी करून माग की अशी तू आज्ञा कर, असा सैतान येशूला सांगत होता. परंतु त्याने असे उत्तर दिले की मनुष्य केवळ भाकरीने नाही तर देवाच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने वाचेल. येशू त्याला सांगत आहे की मनुष्याच्या केवळ भाकरीने जिवंत राहू शकत नाही, कारण की तो सांगत आहे की देवाच्या मुखातून निघणारे वचन ह्याच्यापासूनही सुद्धा मनुष्य जिवंत राहत आहे, असं येशू सैतानाला सांगत आहे. मग सैतानाने त्याला पवित्र नगरात नेऊन मंदिराच्या कंगोऱ्यावर उभे केले. नगर होते तिकडे मंदिर होते, त्याच्या वरती येशूला उभे केले आणि त्याला म्हटले, तू देवाचा पुत्र असलास तर खाली उडी टाक, कारण असे लिहिले आहे, तो आपल्या दूतास तुझविषयी आज्ञा करेल आणि तुझ्या पायाला घोड्याची ठेच लागू नये म्हणून ते तुला हातावर झेलून घेतील. सैतान सांगत होता येशूला की तू वरून उडी मार, परमेश्वर तुला झेलून घेईल आणि तुझ्या पायाला काय ठेच बेच लागणार नाही, असा सैतान येशूला सांगत होता. पण तरी पण येशू त्याच्या मागे नाही लागत आहे. येशूने त्यास म्हटले, आणखी असे लिहिले आहे की प्रभू जो तुझा देव त्याची परीक्षा पाहू नको. नंतर सैतानाने त्याला एका मोठ्या उंच डोंगरावर नेऊन जगातील सर्व राज्ये व त्याचे वैभव त्याला दाखवले आणि त्याला म्हटले, तू पाया पडून मला नमन करशील तर मी हे सर्व तुला देईन. येशूला दूर नेऊन सैतान सांगत आहे की हे सर्व तुला मी देईन, तू खाली माझ्या पाया आणि मला नमन कर. तरी पण येशू त्याला टाळत होता, कारण की परमेश्वरावर त्याचा विश्वास हा भक्कम होता आणि तो शेवटी सैतान होता.
तेव्हा येशू त्याला म्हणाला, अरे सैताना, निघून जा, कारण प्रभू तुझा देव त्याला नमन कर व केवळ त्याचीच उपासना कर असे लिहिले आहे. मग सैतान त्याला सोडून गेला. येशूने सांगितले की परमेश्वराला नमन कर आणि त्याची उपासना कर, कारण की प्रभू परमेश्वर हा देव आहे. आणि ते मग सैतान त्याला सोडून गेला, कारण की येशूने त्याला सांगितले की तू निघून जा, कारण की परमेश्वर तू नमन कर असे लिहिले आहे, उपासना त्याची कर, नाही तर निघून जा. मग येशू त्याला सांगत आहे की सैताना त्याला सोडून गेला आणि पहा, देवदूतांनी त्याने नाही येऊन त्यांची सेवा केली. परमेश्वर देवदूत होते ते येशूजवळ आले आणि त्याला त्याची सेवा केली आणि सैतान पण निघून गेला. कारण की येशूला सैतानाने भरपूर वेगवेगळे मार्ग दाखवले होते, तरी पण येशू त्याच्या मागे लागला नव्हता, कारण की जिवंत देवा परमेश्वर आहे, आपण त्याचे नमन केले पाहिजे आणि त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. जसा येशूने विश्वास ठेवला तो सैतान येशूला सांगत होता की तुला मी हे नगर देईन, अमुक अमुक जागा देईन, सोना असे जे काय आहे ते त्याला देईन, असे तरी सांगत होता की तू मला नमन कर. पण येशूने त्याला नमन केले नाही, कारण की काय येशूचा विश्वास हा परमेश्वरावर अटल होता आणि त्याच्यामुळे तो जीवित राहिला आणि त्याला पुढे परमेश्वराने मदत पण केली, कारण की तो भुका होता. चाळीस दिवस आणि चाळीस रात्री त्यांनी उपवास केला होता आणि त्याला सैतान सांगत होता की तुला आता भूक लागली आहे, म्हणून तू घोड्याच्या परमेश्वराच्या परमेश्वराच्या भाकरी करून माग, कारण की तो देव आहे, तुला देईल. पण येशूने तसं काय केलं नाही. येशू त्याला म्हणाला की केवळ भाकरीने नाही तर देवाच्या मुखातून निघणाऱ्या वचनातून सुद्धा माणूस जिवंत राहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट मिळूया पुढे व्हिडिओमध्ये.